जय भीम, जय शिवराय सर्वांना. काय चाललंय सर्वांचं? या फटाफट लाईव्हला सर्वजण. हाय ताई साहेब, हाय राजेश दादा, काय करता? झालं का जेवण वगैरे? श्री स्वामी समर्थ दादा, तुम्हाला पण श्री स्वामी समर्थ. अजून बरं आहे का तुम्हाला? हो हो, बाळ बरं आहे. तुम्ही कसे आहात? Thank you, thank you. धन्यवाद दादा. कसं आहे, तुम्ही काय लाईव्ह घेत नाही? पहिला तुमचा चॅनल वेगळा होता ना? हो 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 हो. अच्छा अच्छा, कसं काय? हम्म. हो हो, सांगते दाजीना राम राम. मोबाईल कसं काय हरवला?
धन्यवाद, धन्यवाद. Thank you, thank you. Like करा, लाईक करा, लाईक करा ताई. सपोर्ट. Thank you दादा, thank you. सर्वांनी लाईक करा. काय करता सर्वजण? कोण कुठून आहात? अजून कोण आहेत नवीन असणारे? सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा सर्वांनी. ये न न न ना न न न न न न न नको बाई. काय स स सहन, हाय हाय दादा, बोला. कात्री नको, कात्री नको, कात्री नको. खुळखुळा आणि ती खुळखुळा. हो हो. पिल्लू पिल्लू खेळतय. पिल्लू गेला, बाहेर गेला. कोण आहेत लाईव्हला? हॅलो हॅलो सुभाष, अति छान. कोण आहेत कुठून? सर्वांनी मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आमचे पण व्हिडिओ बघा सर्वांनी. अजून कोण आहेत अजून? छान सपोर्ट आहे तुमच्या सर्वांचा. जेवण वगैरे सर्वांचं झालं का? कहाँ से हो मैम? मैं सोलापुर से है. आप कहाँ से हो? दररोज लाईव्ह घेत जा ताई साहेब. हो हो, घेते घेते दादा, घेते. काम असल्यामुळं शक्यतो कमी येतं. मुलं आहेत लहान, काम असतं, मशीनवरचं काम असतं, त्याच्यामुळं उशीर असल्यामुळं परत लय उशिरा घेतल्यावर बी. ओडिसा, अच्छा अच्छा, ओडिसामधून आहात का? बरोबर बरोबर, खूप लांबचे आहात. अजून सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब पण करा.
2 मिनिट, मी आलेच. क्या लँग्वेज है यार. 2 मिनिटं आले. लाईक कर. 15 ते 20 मिनिट घेत जा. हो हो हो, घेत जाईल, घेत जाईल, घेत जाईल लाईव्ह दादा. असं काय होतं माहिती आहे का, जर लाईव्हला खूप जण असले ना, मग असं वाटतं लाईव्ह घ्यावी, पण कधी लाईव्हला कोण नसलंच तर मग मनच होत नाही. ए काय पिलू या. कोण आहे अजून? राजेश दादा, तुमचा मोबाईल जरी हरवला असेल तर तुम्ही तुमची जुनी आयडी उघडू शकता मोबाईलमध्ये. हो, थंडी आहे, म्हणजे तरी म्हणलं तरी या आठवड्यात थंडी कमीच आहे. हा हा, थंडी कमीच आहे. अरे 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 अरे, बघ, कोण आहेत? हाय म्हणा, हाय सर्वांना, हाय हाय बाळाला आमच्या, हाय बाळ. लय करू छान आहे, लय करू छान आहे, लय करू, लय करू, लय करू. हाय. कोण आहेत अजून? धरा धरा खेळायला. बोला, अजून कोण आहे? छान कमेंट करा, म्हणजे मी काय काय विचाराल प्रश्न तर उत्तर देईन. छान छान करा पण कमेंट सर्वांनी. संजय दादा हाय बोला. हाय तुम्हाला. झालं का जेवण ते?
कोण आहेत अजून नवीन असणारे? सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पण बघा. कोण आहे? बाल ठीक से करो या. जी नहीं, हम जैसे हैं वैसे ही ठीक है. काय तुम्ही छान बोलता. Thank you दादा, thank you. तुम्ही पण खूप छान बोलत होता. तुमच्या 2-3 लाईव्ह मध्ये मी होते. तुम्ही जुनी आयडी तुमची उघडू शकता. तुमची आयडी काय आहे ती बघा तुम्ही. जे तुमचे पहिले सबस्क्रायबर होते त्यांना तुम्ही बघा, त्यांच्यात आयडी तुमची असते. तुम्ही आयडी काढली तरी उघडू शकता तुमची. हॅलो नितीन चौहान, नितीन दादा हॅलो. आप आप करो. बघा की दादा काय बी कमेंट करतात, छान बोलत नाहीत. असतात 100 मधले 10 जण असे असतात. वो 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 तू आली, तू आली, फिरून आला तुम्ही, फिरून आला तुम्ही. हे काय आमचं पिल्लू सगळीकडे फिरून फिरून येते मम्मा पशी. बाय बाय बाय. ताई साहेब जाऊ दे. हो हो, नाही मी लक्ष देत. मला माहित आहे असंच असतं लाईव्ह मध्ये, नाही लक्ष देत. अजून काय मग? काम करत करत लाईव्ह चालू आहे. अजून काय? मला बोलू द्या. बोला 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 बोला, तुम्ही बोला. सनी यादव, हाय सनी दादा, बोला.
पिल्लू पिल्लू होय, खेळतोय. आरू आमचा खेळतोय. जेवण झालं तुमचं राजेश दादा? आमचं झालं. म्हणजे काय तुमचंच काय बरं वाईट चांगलं. अजून कोण आहे? काम करत करत बोलते. बघू, सर्वांनी छान छान कमेंट करा. काय करतो? हो ताई साहेब, झालं. बर बर बर. काय जेवण केलं? आमच्यात भेंडी आहे, बटाट्याच्या आमटी, भाकर, भात. तुमच्यात काय? तुमच्यात काय आहे? तुमचा आरव काय करतो? आमचा आरव खेळतोय, बघायचं का? आरव, ए आरव, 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 ए आरव, आरव, ए आरू, कोणात नका ही शोनक. हो हो, सोनकचे औषध बी दिले, औषध पिऊन बसले बघा. आरो बसलाय इथं, शोनक आहे. शोनक जेवण करून औषध पिऊन बसलाय. हा, मोबाईल बघतो मी म्हणतोय. त्याच्या मोठ्या पप्पानं मोबाईल दिलाय बघायला, है ना शोनक?
गायब झालं का काका? तुमचा यशराज, आमचा यशराज आमच्या काकासोबत गेला हो गावाला. तो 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 का नाही तुमच्या बाजूला असेल. कढी चपाती. अच्छा अच्छा. काका तुमच्याकडेच आहे आमचा यशराज. तुम्हीच घेऊन गेला आमच्या यशराजला. आणि तुमचा यशराज कुठे म्हणता हो? कढी चपाती भात, मस्त जेवण. अरे वा. Thank you, thank you. सुखी राहा. Thank you दादा. अजून कोण आहे? दाजी गाडीवर गेलेत. हो, कामाला गेलेत दाजी. काळजी घ्यावी, थंडी भरपूर आहे मुलांची. हो दादा हो, घेतो घेतो, सर्वांची काळजी घेतो. तुम्ही पण घ्या तुमची काळजी. बाय बाय बाय, धन्यवाद दादा. काय झालं? का गं? काय झालं? ते निघत नाही.
हो हो, घेते काळजी. सुई नाही घुसणार हातात. बाय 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 म्हणा. बाय मामा, बाय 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 सर्वांना. अजून कोण आहे? ओमी दादा हाय बोला, हाय. <laughs> बाळ आहे बाळ. ऐक. अच्छा मानाच्या तुना. हाय बोला. आम्ही सोलापूरचे आहे दादा. बस इथं. हा बस बस बस. विठ्ठल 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 विठ्ठल. इथं इथं बस रे मोरा चारा खा. इथं इथं बस रे मोरा. कसं करते बघा आमचं बिल कर ना बरं. हा हा हा, चल. इथं इथं बस रे मोरा, है इथं इथं बस रे मोरा, चारा खा पाणी पी. अरे आमच्या भूरडून. इथं इथं बस रे मोरा, आहे का नाही? इथं इथं बस रे मोरा, चारा खा पाणी पी भुरडून. कसं आहे आमचं पिल्लू? ओ ओ ओ ओ. चालतंय मग, बाय सर्वांना. भेटू पुढच्या लाईव्ह मध्ये. बाय.